नेतृत्वाचं वर्णन करताना काढलेल्या उद्गाराचा पुनरुच्चार मी आज या ठिकाणी करू इच्छितो. या निमित्ताने देवेंद्रजी व त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारला पुढील यशस्वी कार्यकाळासाठी महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने मी मनस्वी शुभेच्छा देतो. आणि मी अनुभवलेले देवेंद्रजी ह्याच्या एक पाच वाक्य बोलून मी माझ्या भाषणाला मी समाप्ती देतो. देवेंद्रजी म्हणजे माणुसकी, देवेंद्रजी म्हणजे आधार, देवेंद्रजी म्हणजे सढळ मदत, देवेंद्रजी म्हणजे अटूट विश्वास, देवेंद्रजी म्हणजे चारित्र्य, देवेंद्रजी म्हणजे निर्मळ हास्य, देवेंद्रजी म्हणजे बाणेदारपणा, देवेंद्रजी म्हणजे ध्यास पर्व, देवेंद्रजी म्हणजे कदम मिलाकर चलना होगा, देवेंद्रजी म्हणजे बेरीज आणि देवेंद्रजी म्हणजे चक्रव्यूह भेदणारा आधुनिक अभिमन्यू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, सन्माननीय सदस्य.